malshiras येथील गोपाळराव देव प्रशाला व ज.च. आगाशे कनिष्ठ महाविद्यालय माळशिरसचा इयत्ता 10वीचा निकाल 95.73% लागला आहे. शाळेतील एकूण परीक्षेत बसलेल्या 211 विद्यार्थ्यांपैकी 202 विद्यार्थी यशस्वी झाले असून शाळेतील एकूण 8 विद्यार्थ्यांना 90%पेक्षा अधिक गुण मिळाले आहेत. यशस्वी विद्यार्थी खालीलप्रमाणे: प्रथम क्रमांक पवार मंथन दिलीप 95.60%, द्वितीय क्रमांक कुमारी कुंभार प्रतीक्षा दत्तात्रेय 94.60%, तृतीय क्रमांक कुमारी वाघमोडे शिवानी धनाजी 93.20%. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेचे सचिव मिलिंददादा कुलकर्णी, रामभाऊ जोशी, संतोष काका कुलकर्णी तसेच मुख्याध्यापक, शिक्षक व पालक यांच्या वतीने अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी माळशिरस तालुका प्रतिनिधी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.